नमस्कार, आता आपण आहोत सोनवती धनेगाव या शिवारातील शिवरस्त्यावरती. याच ठिकाणी सोनवती व धनेगाव येथील काही शेतकरी आपल्या जमिनीचा या ठिकाणी आपण या शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या मागण्या काय आहेत ते आपण पाहणार आहोत. चला.
मांजरा नदीला महापूर येऊन आमच्या बऱ्याच शेतकऱ्याच्या जमिनी प्रचंड प्रमाणात खरडून गेलेल्या आहेत आणि इतका शेतकरी हतबल झाला. या संदर्भात आम्ही दिनांक 11/9/2025ला माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आणि इतर महसूल अधिकाऱ्यांना तसे पत्रव्यवहार देऊन आम्ही कळवले आणि न्याय नाही मिळाला आमचा त्याचा, आम्हाला जर त्या जमिनीचा खरडून गेलेला मावेजा नाही मिळाला तर या दिनांक 23 तारखेपासून आम्ही बेमुदत अन्नत्याग आंदोलनास सुरुवात करणार अशा पद्धतीचं आम्ही निवेदन दिलं होतं. परंतु त्या दिवसापासून आज तागायत फक्त अधिकारी येत आहेत, बघतायत, जात आहेत, परंतु कुठल्याही प्रकारचा पंचनामा त्यांनी केलेला नाही, कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्याला त्यांनी दिलासा दिलेला नाही. आणि ह्या आमच्या शेतकऱ्यावर इतका मोठा अन्याय आहे, एक पूर्ण आमच्या जमिनी पिकं वाहून गेलेले आहेत, तरी पण शासन याकडे गंभीर्याने पाहत नाही. म्हणून आता आमचा एक कठोर निर्णय झालेला आहे, जोपर्यंत हा आमचा पंचनामे करून आम्हाला मावेजा मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरू ठेवणार आहोत. आमचा जीव गेला तर 72, पण आम्ही या आंदोलनापासून एक किंचित सुद्धा पाठीमागे शिरणार नाही. कारण अधिकारी येतात, कृषी अधिकारी आले, स्वतः पाहणी केले, परंतु ते मान्यच करत नाहीत बऱ्याच ठिकाणी. आता तर 2 ते 3 वेळेस महापूर आलेला आहे आमच्या शेतामध्ये, नदीचा प्रवाह त्या ठिकाणी वाहतोय आणि माती पूर्ण खरडून गेलेली आहे त्या ठिकाणी आणि शासनाचं याकडे गंभीरपणे कुठलंच लक्ष नाही. म्हणून आम्ही आता एक निर्धार केलेला आहे, जोपर्यंत आमचे पंचनामे करून मावेजा मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरूच ठेवणार आणि मग त्याच्यामध्ये आमचं बरं वाईट झाली तरी चालेल.
मी कृष्णात पंढरी बडगिरे, राहणार सोनवती. सोनवती धनगाव शिवरस्त्याच्या बाजूला विस्तार गट नंबर 151मध्ये माझी जमीन आहे. 2 एकर रान खरडून गेलेलं चक, तिथलं नातोनात नुकसान झालेलं आहे. आणि आता माझा प्रपंच मी कसा चालवावा ह्याची गंभीर मला शंका पडलेली आहे. तरी तहसीलदार आले, कृषी साहेब आले, कोणी त्याचा काही विचार करत नाहीत. आम्ही त्याचा आमरण उपोषणासाठी आता बसलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणारच नाही.
लातूर तालुक्यातील सोनवती येथे मांजरा नदीच्या कडेला गट नंबर 147, 148, 149, 150 आणि 151 ह्या सर्व जमिनी मांजरा नदीच्या कडेला आहेत. मांजरा नदीला जवळपास 28-29 तारखेपासून पूर आलेला आहे. त्या पुरामध्ये जमिनीवरची माती पूर्ण खरडून गेली आहे. त्याच्यानंतर 3 दिवसाला, 4 दिवसाला ज्यावेळेस मांजरा धरणाचे दरवाजे सोडले जातात त्यावेळेस त्या धरणातून हा पूर्ण प्रवाह 147 ते 151 पर्यंत, 151च्या नंतर तो प्रवाह नदीमध्ये मिसळतो. त्याच्यामुळं त्या जमिनीमध्ये माती शिल्लक नाही, जमिनी पडक पडल्यासारख्या आहेत. याबद्दल आम्ही 11/10/2025ला माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे जो शासन निर्णय आहे 2023चा की त्याच्यामध्ये NDRF आणि SDRFचे जे निकष आहेत त्या निकषानुसार खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे करून तातडीनं शेतकऱ्याला मदत करावी असं आम्ही निवेदन दिलं होतं. निवेदन दिल्यानंतर <clears throat> तहसीलदार साहेब आणि कृषी अधिकारी हे आले, पाहणी केले, परंतु ते पाहणी करताना फुलपट्टी घेऊन आले. आता आमच्या जमिनी ह्या एकरवर गेल्या तर हेक्टरवर गेल्या आता, परंतु खरडून गेलेल्या जमिनीची मोजणी ही फुलपट्टीवर करण्याचा तहसीलदार साहेब आणि कृषी अधिकाऱ्याने मानस केला होता. ते आम्हाला <clears throat> फुलपट्टीवरचं आणि ह्याच्यावरचे आम्हाला ते मोजणी मान्य नव्हती, त्याच्यामुळं आम्ही त्या पंचनाम्याला स्पष्ट नकार दिला. जवळपास म्हणजे आज माझं वय 37 वर्ष आहे. मला जसं कळतंय तसं आमच्या जमिनीवर म्हणजे दरवर्षी पूर येतो आणि आमच्या पिकाची पूर्ण नासाडी होते. अक्षरशः माझं घर हे आजही मातीचं आहे, मातीचं म्हणजे माळवदाचं आहे. घर गळालं तरी त्याच्यावर झाकायला पत्र आणायला सध्या पैसे नाहीत. माझा बाप अक्षरशः ज्या दिवशी पाणी आलेलं आहे त्या दिवशीपासून माझा बाप आजारी पडला आहे. त्या दवाखान्यात न्यायला सध्या माझ्याकडे पैसे नाहीत. मी काय करू हा माझा मोठा प्रश्न आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा जे काही मंत्री असतील फक्त येतात आणि रोडवरच बांधावरच हे करतात, परंतु प्रत्यक्ष शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे हे कुठंच लक्ष देत नाहीत. या आज आम्ही जवळपास आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा. शासनाला एक नम्र विनंती आहे, आमच्या जे खरडून गेलेल्या जमिनी आहेत त्यांचा तातडीनं पंचनामे करून ते मावेजा देण्यात यावे. आणि आम्हाला 2021ला पण आमच्या जमिनी खरडून गेल्या होत्या, त्यावेळेस त्यावेळेसच्या शासनानं आम्हाला योग्य मोबदला दिला होता. त्याचप्रमाणे त्याच निकषावर त्याचप्रमाणे हेही पंचनामे ग्राह्य धरून आम्हाला तातडीने मदत करावी. अन्यथा आम्ही आता आमचा बाप आजारी आहे, आमच्याकडं लेकराची फीस भरायला पैसे नाहीत. ही मदत लवकर मिळाली तर आम्ही आमच्या लेकराला शिकून काहीतरी आधार मिळेल, परंतु आम्हाला नाही शिकले तर आमचं जीवनच अवघड आहे. सध्या आमच्या जनावराला टाकायला वैरणी सध्या नाहीत. आमच्या जमिनीतला एक गुंठा सध्या शिल्लक नाही. आमच्या जमिनीवर जवळपास 20 ते 25 फूट पाणी आहे. अक्षरशः त्यावरील ठिबकचे बंडल ठेवलेले होते, रेन पाईप ठेवलेले होते, स्प्रिंकलरचे पाईप ठेवलेले होते. ते सध्या ज्यावेळेस 2 दिवस झालं पूर आला, त्या पुरामध्ये ते सध्या सगळे वाहून गेलेले आहेत. आता आम्हाला पाणी द्यायला सध्या किंवा भविष्यामध्ये आता तर जमिनी आमच्या उपयोगात येणार नाहीत, परंतु काही त्याच्यावर ही जरी केलं, माती टाकून हे जरी केलं तर आमच्याकडे त्याला लागणारं जे साहित्य आहे कुठलंच नाही. आता आम्ही शेतकरी थोडक्यात राहिलोच नाही असं म्हणायची वेळ आलेली आहे, कारण आमच्याकडे त्याला लागणारे कुठलं साहित्य नाही. मग आमचा उदरनिर्वाह कसा कसा भागवावा हा आमच्या पुढे प्रश्न आहे. तर शासनाला नम्र विनंती आहे की 2021ला जे आम्हाला अनुदान दिलं होतं आणि त्याच्यामधून जे आमच्या खरडून गेलेल्या जमिनी माती टाकून दुरुस्त केल्या होत्या, त्याप्रमाणे ह्यावेळी तेच पंचनामे ग्राह्य धरून आम्हाला तातडीनं मदत करावी. नसेल तर आमचा जीव गेला हरकत नाही. आमचं हे आमरण उपोषण आहे, अन्नत्याग आंदोलन आहे, हे कायम ठेवणार आहोत.